आहे, तो तडीपार रेकॉर्डचा आहे, त्याला पक्षात तुम्ही परत दिला कसा?
बोलू ना आपण. अरे आम्ही
हा,
झालेली त्यावेळेस त्या बी व्यक्तीला तुम्ही पक्षात घेतलं, त्या बी व्यक्तीचा
आमचा
त्यांचं जरा पालकमंत्री पालकमंत्री आपले त्यांच्याकडे पोलीस आहेत.
मेंबर हो मेंबर, याला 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 सगळं माहिती आहे. ज्या वार्डात चिकुरापेठेत लाता खाल्ल्या ना, त्याच माणसाला नगरसेवक केलं. ज्यांच्या विरोधात आम्ही पहिल्यापासून पंच्याहत्तर सालापासून लढलो ना, ती बाई महापौर झाली, तिचं तिकीट झालं. कोण आहे जबाबदार? आहे का जबाबदार कोण? तुम्ही मला सांगा ना. ज्या शोभा बनशेट्टीच्या आजच्या सासऱ्याबरोबर कायम लढाई केली, ती बाई महापौर झाली हिच्या वेळेला.
ते आमचं म्हणणं तुमच्या असं नाही आहे.
आपण सगळ्यांना दुःख आहे की नाही?
तुम्ही आमच्या भावना जाणून घेऊन प्रदेशाला कळवा.
तुमचं दुःख आहे का आमचं दुःख आहे?
तिकीट कट केलं तेव्हा
आमचं तिकीट काय केलं तेव्हा?
लोटांगण घातलं हो, लोटांगण घातलं अक्षरशः मालकाला पाडण्यासाठी.
तेव्हा आमचं आमचं तिकीट कट केलं तेव्हा सगळे कार्यकर्ते गेले होते कुठं?
मग आपण आपण हो
भाजपचे उमेदवार,
सर बंद करू द्या.
आपण समजून आहे.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते
हो
भाजपचे उमेदवार.
कुठे गेले होते?
आम्ही भाव
राहिलो ऐका
हा, माझ्या झालं तेव्हा गेले कुठं?
समज समजुकी आहे, आपण समजुकी आहे.
ऐक ना,
हा मग
आपण मिळून जाऊ प्रदेशाकडे, प्रदेशाकडे जाऊ, आमच्या
आपण सगळे समदुःखी आहोत.
हा,
भावना कळवा प्रदेशांना.
आपण सगळे करता
या आपल्या कार
मी स्टँडिंग
आपण तुमच्या सगळ्यांच्या
हो
महापौरचे दोन
भावना.
बापा, बाबा माझा असं हो.
तिकीट झाल्यावर माझं तिकीट कट झालं तेव्हा कुठे गेले होते सगळे कार्यकर्ते?
मॅडम, धडधडीत सात मिनिटं सीएम साहेबांना आम्हाला वेळ दिला, सात मिनिट आम्हाला शब्द दिला.
हा.
आमचे दोन तिकीट फिक्स आहेत, आमच्यावर तुम्ही येऊन असताय. अरे आम्ही कष्ट केले, घरदार जाळले, संसार राख रांगोळी केले. सर प्लीज शेत एकोणचाळीस लाख रुपये खर्च केले आतापर्यंत.
ए ए कॅमेरा बंद करा साहेब.